स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavisांनी भाजपच्या आमदारांची बैठक बोलावलेली आहे. मराठवाड्यातील 22 आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक आहे. संध्याकाळी 7 वाजता वर्षा निवासस्थानी आमदारांना बोलावण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सध्या ओम देशमुख आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. ओम, नेमकं काय या संदर्भातलं नियोजन आहे आणि बैठकीमागचा हेतू आहे?
श्रीकांत, खरं तर मुख्यमंत्री राज्याचा दौरा करणार अशी एक अपडेट आपण सकाळीच दिली होती. त्या पार्श्वभूमीवरती आता मुख्यमंत्र्यांकडनं स्वतः या संदर्भामध्ये पुढाकार घेण्यात आला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदारांकडनं नेमकी पक्षाची स्थिती काय आहे, आमदारांच्या समस्या काय आहेत किंवा संघटनात्मक परिस्थिती नेमकी पक्षाची कशी आहे याची माहिती आता स्वतः घेतली जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पहिली बैठक मराठवाड्यातल्या 21 भाजपच्या आणि एक सहयोगी अशा एकूण 22 आमदारांसोबत वर्षा निवासस्थानी होणार आहे. यावेळेला मुख्यमंत्र्यांसह प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सुद्धा बैठकीला असतील. शक्यतो मराठवाड्यामध्ये Mahayuti म्हणून निवडणूक कशा प्रकारे लढवली जाईल याचा सुद्धा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. मेट्रोपॉलिटन शहर जर आपण पाहिलं तर तिथे कुठेतरी एकेरी निवडणूक भाजप लढवू शकतो, परंतु ग्रामीण भागातलं राजकारण वेगळं आहे. त्यामुळे मराठवाड्यातल्या आमदारांकडनं नेमकी सध्याच्या राजकीय परिस्थितीची चाचपणी मुख्यमंत्री करतील आणि एकंदरच यापुढे सुद्धा पुढील काही दिवस सलग विभागनिहाय आमदारांच्या बैठका मुख्यमंत्र्यांकडनं घेतल्या जाणार आहेत आणि एकंदर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका आणि मुख्यमंत्र्यांकडनं प्रलंबित कामं कुठली आहेत व त्यांच्या समस्या कुठल्या आहेत हे सुद्धा आमदारांकडनं जाणून घेतलं जाणार आहे. श्रीकांत,
निश्चितच धन्यवाद ओम या सविस्तर माहितीसाठी.